नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आता सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. आईने चूलसुद्धा पेटवली. सकाळी 6:45ला पाणी येतं, त्याच्यामुळे लवकर उठणं होतं आणि आई अशा पण लवकरच उठतात 6 वाजता वगैरे. आणि तिथे समोर तुम्ही बघू शकता की रात्रभर पाऊस पडतोय, त्याच्यामुळे ना शेताच्या बांधांमधून असा धबधबा तयार झालेला आहे.
ब पाऊस रात्रभर केवढा लागतोय. घे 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 ऐकत.
आणि इथे आता देवांग उठल्या उठल्या ना पहिले ते लहान रात्री जे खेकडे ठेवले होते ना बादलीमध्ये, तर ते चेक करायला गेला, तर ते जिवंत आहेत की नाही. खूप जीव आहे त्याचा या सगळ्या गोष्टींमध्ये. आंघोळीसाठी पाणीसुद्धा तापवायला ठेवलेलं. आणि आम्ही दोघं मस्त थंडी वाजत होती तर शेकोटी घ्यायला बसलो होतो इथे.
कुठे गेलेलो?
आम्ही गावाला गेलेलो ना मागच्या उद्या सकाळीच ते ना आम्ही काळोख झालं पण पोचलेलो, ऊन झालं पोचलेलो.
हम्म.
त्यावेळी माहिती हे झालेलं खूप खूप असं लाईनीत ना धूळ होता डोंगराच्या वरती, खाली खाली येत होता.
हा.
देवांगच्या थोड्या गप्पा ऐकल्याच्या नंतर मला तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायचं आहे. गेल्या व्हिडिओमध्ये मला शेअर करायला चान्सच भेटला नाही आणि म्हटलं की आता मी माझ्या प्रेग्नन्सीची न्यूज तुमच्यासोबत शेअर करू शकते. तर आता मला 5वा महिना चालू आहे आणि म्हटलं फ्रेश झाल्याच्यानंतर मॉर्निंग रुटीन 7ची गोळी असते घ्यायची, पण थोडा उशीर झाला आज घ्यायला. आणि हे कॅल्शियमची पावडर आहे, जी बिस्किट असतात ना ती, तर ती दुधामधून घ्यायची असतात. 3 टाईम घ्यायची अशी, 2-2 बिस्किटं. तर मी अशी पावडर बनवून ठेवली, कारण ती बिस्किट ना खूप हार्ड असतात, त्यामुळे ते विरघळत नाही दुधात पटकन. तर मग गोळी घेऊन दूध, कॅल्शियमचं ते पावडरचं दूध घेतल्याच्या नंतर ड्रायफ्रूट्स वगैरे खाल्ल्याच्या नंतर इथे मी फोडणीचा भात तयार करत आहे. रात्री थोडा भात जास्तच घातला होता, म्हटलं सकाळी नाश्त्याला होईल. तर आई आणि पप्पा बाहेर गवत वगैरे आलेलं असतं, तर ते छोटं मोठं असं काम चालूच असतं. तर मग मी म्हटलं तिथपर्यंत नाश्ता रेडी करते. नाश्ता म्हणजे चहा वगैरे झालेला आहे 7लाच, पण त्याच्यानंतर थोडीशी न्याहारी असते ना, पोटाला थोडा आराम, कारण मुंबईला जेवढी भूक लागत नाही तेवढी गावाला पटापट आपल्याला असं खूप असं भूक वगैरे लागते, कारण कामं पण तशीच असतात. तर म्हटलं साधा आपला चुलीवरचा फोडणीचा भात, लसूण, मोहरी, कांदा हे सगळं टाकून, कोणाकोणाला आणि असा फोडणीचा भात खायला आवडतो नक्की सांगा. आमच्याकडे तर सर्रास असा खाल्ला जातो. थोडा रात्रीचा भात शिळा उरला की सकाळी असा फोडणीचा भात बनवून खायला खूप आवडतं.
तर इथे आता भातसुद्धा रेडी झालेला आहे आणि म्हटलं गरम गरम भात मी सुद्धा खाऊन घेते आणि आई पप्पा आले की मग त्यांनासुद्धा दिला जाईल. तर ही देवांग आता 4.5 वर्षाचा आहे आणि आता माझी ही सेकंड प्रेग्नेन्सी आहे. तर पहिल्या प्रेग्नेन्सीमध्ये मला काहीच त्रास नव्हता, पण ह्या प्रेग्नेन्सीमध्ये सकाळी मॉर्निंग सिकनेस वगैरे असते, ब्रश करताना मोस्टली जास्त उलटी वगैरे होते आणि त्याच्या व्यतिरिक्त मग पहिले 3-4 महिने खूप त्रास झाला. म्हणजेच डोकं दुखायचं, मळमळायचं, कुठेच लक्ष लागायचं नाही आणि खूप विकनेस, हातपाय गे मला तो मी माझा प्रेग्नेन्सीचा जो व्हिडिओ आहे ना तो मी पूर्ण शूट केलेला आहे. छोटे छोटे ग्लिम्स घेऊन ठेवलेले आहेत, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करेन. तर आपल्या ह्या सगळ्या व्हिडिओ झाल्याच्या नंतर ते सगळं येईलच आणि त्याच्यानंतर मग आपले रेग्युलर रोजचे डेली व्हिडिओज येतील आठवड्यातून एकदा. तर आता म्हटलं हे थोडेसे छोटंसं ग्लिम्स तुमच्यासोबत शेअर करावं आणि म्हटलं आता भात खाऊन घेते आणि त्यासोबत कोरा चहा. तर
वाजलेले आहेत 10:30 आणि आम्ही चाललेलो आहोत भरणे नाक्याला. तर थोडंसं गाडी म्हणजे आम्हाला संध्याकाळसाठी ना आज संडे आहे तर चिकन वगैरे बघायचं आहे आणि थोडंसं घरातलं सामान वगैरे सुद्धा घ्यायचं आहे. आणि एक इतका पाऊस आहे ना रात्रीपासून, काल तरी ना थोडा दिवसभर थांबला होता, संध्याकाळपासून लागायला लागला. आत्ता पण इतका पाऊस आहे पण एकदम मस्त वाटतंय, कारण एकदम गार. मुंबईला इतका पाऊस पडून सुद्धा ना घरात नुसतं गरम होतंय, जर अजिबात थोडंसं असं गारवा वगैरे वाटत नाहीये. आणि इथे तेवढं मस्त वाटतंय, सगळं असा झुळूक वारा येतोय थंडगार वगैरे. आणि त्याचबरोबर आता देवांगला आम्ही आणलं नाही, फर्स्ट टाइम तो पाठी सुद्धा लागला नाही, तर तो पप्पांबरोबर आहे, खेळतील ते दोघं. कुठे आणली
मग
अळबी आणायला? पाऊस थांबायला पाहिजे ना, थोडंसं ऊन लागायला पाहिजे लागतं त्यांना. पूर्ण नदीला पाणी बघा केवढं आलंय. हा पूर्ण ब्रिज आहे आमच्या मांडव्याचा पूल.
हवा इकडे.
पाऊस बघ ना कंटिन्यू पडतोय, कंटिन्यू. केवढा बघ वरपर्यंत लागलं बबडी बाबा पाणी.
पाठीमागे बघितला की मुसळधार पाऊस आहे आणि इथे बघा एक पावसाचा थेंब नाहीये, पूर्ण मोकळा आहे रस्ता. आता आम्हाला वाटलेलं किती पाऊस असेल, आता खेडला असेल हा पाऊस, पण इथे नाहीये मध्येच. आता इथे बघू शकता पाऊस आहे, जोरात आहे. अरे काढले ना पेंटिंग. तर इथे मच्छी आहे, तर बघूया काय काय मच्छी आहे. आता पावसातून तर ॲक्च्युली येत नाही. मच्छी बघितली ना तर बोंबील 500 रुपये किलो आणि कोलबी सुद्धा. तर कोलबीचं तर ठीक आहे, तिथं नॉर्मली असतेच आणि थोडी मोठी होती साईजला वगैरे, पण बांगडे वगैरे होते, पण मला खायला नाही आहेत कारण प्रेग्नन्सीमध्ये बांगडा खात नाही. तर आता 5वा महिना चालू आहे आणि गरम असतो बांगडा, त्याच्याने असं बोलतात की म्हणजे खूप उष्ण जास्त असल्यामुळे बाळाचे कान वगैरे फुटण्याचा किंवा असं होऊ शकतं नंतर, म्हणून मग ते खात नाहीत गरम वस्तू जेवढ्या असतात त्या.
गाडी बाकी गाड्या येतात रे इकडून Ankita.
हा आहे तो देवेंद्र इथे जातोय खेकडे चेक करायला, पण पाणी मगाशी कमी होतं, आता खूप वाढलंय, त्याच्यामुळे माहित नाही भेटतील की नाही, पण तो एक ट्राय मारणार आहे दगडांच्या खाली.
देवांसाठी.
आणि देवांग खूप खुश होईल खेकडे भेटले तर ना. देवांग
भरपूर आहे की पाणी.
कसा उतरणार चप्पल काढून? नाही भेटणार, पाणी जरा कमी पाहिजे होतं. आणि मस्त असा भुयारी मार्ग वाटतोय, म्हणजे डोंगरांच्या मधून पूर्ण असा हा झरा वाहतोय, खूप छान वाटतंय. मगाशी ना एकदम निवांत आणि एकदम कमी पाणी होतं आणि आत्ता थोड्या वेळातच आम्ही खेडला जाऊन येतपर्यंत पूर्ण बघा कसं पाणी भरलंय.
कुठं इथं दिसत नाही पडल्यात.
आणि आता दुपारचे 2:45 झाले. येताना आम्ही दूध घेऊन आलो होतो, तर म्हटलं दूध तापायला ठेवलं. आणि इथे ना समोर खेकडा आहे, तर तुम्हाला दिसत असेल बिळामध्ये आतमध्ये व्हाईट कलरचा, तर तो सारखा यायचा आणि जायचा. तर त्याच्यासाठी पकडण्यासाठी आम्ही त्याच्यावर थोडं लक्ष ठेवत होतो, पण नाही, मग नंतर आलाच नाही, मलाच कंटाळा आला. आणि म्हणजे चिकन आणलं होतं ना, कारण बार्बिक्यू करायचं आहे संध्याकाळी, तर ते वॉश करून घेतलं, क्लीन केलं, त्याच्यामध्ये हळद, चटणी, मीठ, दही आणि जो बार्बिक्यू BBQचा मसाला असतो ना, तर तो टाकून मॅरिनेट करायला ठेवलं. म्हणजे संध्याकाळी 3-4 4-5 तासामध्ये ते एकदम मस्त मॅरिनेट होईल. तर इथे हा तंदुरीचा ग्रेव्ही मसाला आहे आणि खूप छान आहे हा मसाला. मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी हे तुम्हाला दाखवलं होतं सगळं. तर आता परत ते बार्बिक्यू आम्ही घेतल्यापासून ना, सलग गावाला आल्याच्या नंतर देवेंद्रचं हे सगळं चालूच असतं. आणि खेकड्याचा विषय आला तर देवांकला काही चैन पडत नाही, तर तो सारखा हळूहळू दबक्या पावलांनी येऊन ना त्याला बघत होता, पण त्याला थोडासा जरी आवाज आला ना तरी तो आतमध्ये जायचा.
गेला तो परत. चल जाऊ आता आतमध्ये.
आणि बाहेर पाऊस असल्यामुळे आमच्या दारातून बघा कसे झरे वाहत आहेत, खूप मस्त आणि खूप छान वाटत होतं. आता संध्याकाळचे 7:20 झालेले आहेत आणि आम्ही ना कोळशे काढायला विसरलो होतो, तर मग इथे ना शेणींवरती निखारे टाकून मग आम्ही आता बार्बिक्यू हे करणार आहोत. तर शेणींवरती पहिल्यांदाच आम्ही करून बघत होतो की होतं आहे की नाही, कारण बार्बिक्यूसाठी निखारे लागतातच.
सुपलीनेच घालावा.
तर मग ते आपल्या चुलीतले असले तरी चालतात, थोडीशी अशी लाकडं जाळून वगैरे आणि दिवाबत्ती वगैरे झाली.
हा काय खिडकीमधून येईल ना, खिडकीच्या इथून.
तर आई बोलली काळोखाच्या आतमध्ये, कारण पाऊस पडतो तर लाईट जाते गावाला, तर मग ते तुम्ही सगळं आवरून घ्या.
अरे
मग इथे अंगणामध्येच कॉर्नरला इकडे हे ठेवलं.
माझा हे बघ
जमता.
ठेव.
हो, ठेवू का?
असं थोडी.
सामान घेतलं ना तुमचं?
ए मागे हो.
केलं ते.
आणि कुणबी पण आहे.
डायरेक्ट त्याच्यावर ठेव ना.
त्याला ठेवून टाकते.
हा, थोडंसं टाक. ते बघ, पाडू नको, सोड. लागलंय, पकड बस. ह्याच्यावर टाक, ह्याच्यावर.
आणि पाऊस पडायला लागला की कोकणातला हा खूप फेमस आवाज आहे, जी बेडकं रात्रीची ओरडत राहतात. संध्याकाळ झाल्याच्या नंतर काळोखात तर खूप आवाज येत होता.
बस बस, सोड सोड.
आणि आम्हाला वाटलेलं की शेणींवरती होतं की नाही, पण शेणी एकदम धगधगल्या ना तर खूप चांगलं प्रकारे ते चिकन आहे ना भाजायला लागलं पटापट.
हा, आईला दाखव एक्सप्रेशन जरा.
आणि आईने मागच्या टायमाचे कोळशे होते ना अर्धे आम्ही काढून ठेवलेले, तर ते ठेवले होते, मग ते टाकले.
असं लागतंय.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही जेवलो वगैरे. आणि आता 9:45 झालेले आहेत. तर देवांगचा होमवर्क होता तो आम्ही घेऊन आलेलो करण्यासाठी. आणि देवांगला असं लाईटवरती अभ्यास करताना ना पूर्वीचे दिवस आठवले, जे लोक लाईटवरती असा अभ्यास करायचे आणि खूप छान वाटत होतं. आणि हा क्षण मला कॅप्चर करून ठेवायचा होता, तर ही एक आठवण म्हणून राहील. जेव्हा देवांग मोठा होईल तेव्हा जाऊनसुद्धा पुढे बघेल. तर चला मग आता हा व्हिडिओ एंड करूया आपण इथेच. भेटूया मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, good night.